हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मजेत असणार. आज माझ्यासाठी खूप स्पेशल डे आहे, तो म्हणजे आज माझ्या मिस्टरांचा बड्डे आहे. तर आम्ही आता बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. तर माझ्यासोबत आलेला आहे रेयू आणि आमची छोटीशी माऊ. हाय कर माऊ. हाय. हां, तर आम्ही आता कल्याणच्या मेट्रो मॉलमध्ये आलेलो आहोत बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. तर तिथे आम्ही आता काय काय एन्जॉय करतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला. सो आता आम्ही मेट्रो मॉलमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते मेट्रो मॉल कसा आहे आमचा कल्याणचा. बड्डे बॉय तर चाललेले आहे पुढे. तर आता आम्ही आतमध्ये आलो आहे आणि आता आम्ही मूवी बघण्यासाठी चाललेलो आहोत आणि आमचा 4चा मूवी आहे. मूवीचं नाव काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले यांच्याकडे बघा. Happy birthday. हां, तर आज यांचा बर्थडे आहे आणि तुम्ही सगळेजण माझ्या मिस्टरांना तुम्ही बर्थडे विश करा. आणि खूप छान दिसत आहे. आणि आज त्यांचा लुक बघा कसा आहे. वाव, खूपच छान दिसत आहे. आणि इकडे बघा कार्टून आमचे चिप्स खाऊ राहिले. माऊ इकडे बघ, माऊ माऊ काय पाहिजे? हा गाडी खेळताय ना खाली. त्या साईडला झुडिओ आहे शॉपिंग करण्यासाठी आणि ते लहान मुलांसाठी छोटीशी ट्रेन आहे. कुठे जायचंय आता? अजून वरती जायचंय? ओके, हिला घ्या, माऊला घ्या फक्त. सो हा आमचा कल्याणचा मेट्रो मॉल आहे. चला. चालली? कुठे चालली तू? मूवी बघायला चालली ना माऊ? हे मुलांसाठी गेम्स आहे जिंगेरिया म्हणून, इथे मुलं गेम्स वगैरे खेळतात. तर आमच्या गियानाला राग आलेला आहे, तिला गाडीमध्ये बसायचं आहे, पण आमचा मूवीचा टाइम झाला असल्यामुळे मूवी संपल्यानंतर आम्ही बसवणार आहे. मग आपण मूवी संपल्यानंतर येऊ. हा पिल्लू, चला मूवी संपल्यानंतर येऊ आपण, नंतर नंतर. मूवी बघण्यासाठी खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही मूवी बघू शकता. इकडे मागे नवरा माझा नवसाचा आहे आणि हा माझा नवरा पण नवसाचा आहे. तर आम्ही आज हा मूवी बघणार आहोत, नवरा माझा नवसाचा. हा फर्स्ट डे शो आहे, त्यामुळे मूवीला खूप गर्दी आहे.
छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग, आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग.
मेट्रो मॉलचा फूड काउंटर आहे. सो या साईडला सगळ्या प्रकारचे मॅकडॉनल्ड ब्रँड सर्व गोष्टी आहेत, जे हवं असेल ते सर्व काही आहे. अहो, तुला काय घ्यायचं? Ice cream. So या साईडला आहे गेम झोन आहे खेळण्यासाठी. आमचं पार्सल गेलं गेम झोन मध्ये, एंट्री मारली डायरेक्ट. कोणता गेम खेळायचा माऊ तुला? तर ही फिरू राहिली, हिला गेम खेळायचं. एक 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 शोध मोहीम चालू आहे तिचा खेळण्याचा. आता ही इकडे आली, आता ही गेम खेळल्याशिवाय काय बाहेर निघणार नाहीये. गेम खेळायचं हिला. Finally आता आम्हाला गेम खेळायचा, तर मग आम्ही आता हा गेम चॉईस केलेला आहे तिला खेळण्यासाठी. सो आता आम्ही हा गेम खेळतोय. तर आमचा हिरो हा गेम खेळतोय. कोणता गेम हिरो हा? मज्जा येते. हा काय एक्साइटेड आहे गेम खेळायला. अरे मेलो. मग हे आमचं पार्सल आहे. प्रत्येक गेम ट्राय करू राहिला. मी हा गेम खेळू का तो गेम खेळू, चालू आहे तिचे प्रयत्न, उद्योग. आता आमच्या माऊला गाडीमध्ये बसायचं आहे, ती बसलेली आहे. आता तिला एक राऊंड मारून आणते आता. माऊ पाय वरती ठेव. हा, तर आमचे गेम खेळून झालेले आहेत. तर आता आम्ही आता शॉपिंग करण्यासाठी चाललोय ना माऊ? शॉपिंग, पप्पांची शॉपिंग, बर्थडे बॉयची शॉपिंग.
माझी शॉपिंग.
बरं, बापरे, आमची गियानाची पण शॉपिंग आहे. गियानाची पण शॉपिंग करणार आहे आम्ही. चलो. Cotton king camp. चल आतमध्ये चलो. शूज चॉईस. तर बड्डे बॉयची शूजची शॉपिंग चालू आहे. शूज चॉईस करताय. कलेक्शन खूप सुंदर आहे शूजचं.
आपका बॉडी शेप लेगा वो बाद में.
फायनली बड्डे बॉयची शॉपिंग झालेली आहे आणि आता ते बिलिंग करत आहे. तर आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही जेवायला चाललेलो आहे डिनरसाठी. तर आम्ही डिनरसाठी चाललेलो आहे, स्पेशल Barbeque Nationमध्ये चाललेलो आहे. तर तुम्हाला तिथे दाखवतो आम्ही काय काय आहे तिथे, काय काय मेनू आहे. तर आम्ही आमच्या आहोंचा बर्थडे सेलिब्रेशन Barbeque Nationमध्ये करणार आहोत. सो आता आम्ही चाललो आणि तिथे काय काय मेनू आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आतमध्ये एंट्री मारली आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही आता इथे बार्बिक्यूमध्ये आलेलो आहोत आणि इथले मेनू खूप छान छान असतात आणि टेस्ट पण खूप सुंदर असते. तर मी तुम्हाला एक एक मेनू दाखवणार आहे, काय काय ते प्रेझेंट करतात तसं तसं तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथली सर्व्हिस पण खूप छान असते. तर आता स्टार्ट होईल. वाव, काय माऊ, कशी रे कोलंबी? प्रॉन्स आवडले तुला? छान आहे टेस्ट.
एकदम मस्त आहे, खरंच छान आहे.
हे काय आहे? प्रॉन.
आणि हे आमचं फेवरेट.
मग प्रॉन्स हवे तुला? हे ना खा. वाव, ते चिकन ना का फिश आहे? फिश आहे. कशी टेस्ट फिशची? तो माझं फेवरेट आहे इथे पाणीपुरी. मी पाणीपुरी ट्राय करणार आहे. लॉलीपॉप कसं आहे टेस्ट? लॉलीपॉप हे चिकनचं आहे.
मटन सीख कबाब है.
ये वाला है. माय फेवरेट पायनॅपल आहे. पायनॅपल तर छानच लागतं खायला. आईस्क्रीम वरती ताव मारतोय. कशी आईस्क्रीम? आईस्क्रीम छानच असते.
अरे वा, मस्त. तर मी ते स्वीट कॉर्न मागवलेले आहे, खूप टेस्टी लागतं हे पण. तर इथे असे काउंटर आहे, पाणीपुरी, पास्ता वगैरे बनवून देऊ शकतात. या साईडला
पास्ता कुठे? पास्ता, पास्ता.
इथे आहे सगळं. सॅलेड, सॅलेड घे ना. काय घेतो सॅलेडमध्ये?
सॅलड नाही आवडत.
नाही, केक घे ना. आहे बघ इथे केक आहे बघ.
हा, मला आवडायला पाहिजे.
पण हा केक घेऊ. वा, इथे फ्रुट्स आहे, केक आहे, चॉकलेट केक आहे, फ्रुटी फ्रुटी आहे. देऊ, मज्जा आहे ना तुझी. ते आहे चिकन बिर्याणी, चिकन सूप. मी आता चिकन बिर्याणी घेणार आहे. तर हा माझा आता मेन कोर्स आणलेला आहे, तर मी हा खाणार आहे. आणि इथे मी सॅलेड घेतलेले आहे. बिर्याणीची टेस्ट कशी आहे ते तुला सांगणार आहे. माझं आईस्क्रीम खाते. हो, आता इथे मुलांची फरमाईशनुसार आता आम्ही आईस्क्रीम घेणार आहोत. ठीक आहे माऊ, मँगो आईस्क्रीम आहे बघ तुझे, मँगो आईस्क्रीम छान आहे. आणि हिने पण घेतली एक मँगो. आता इथे मी मला आईस्क्रीम घेत आहे आणि ट्राय करून बघणार आहे कशी आहे. वाव, भरपूर मलाई टाकलेले आहे, सिरप पण आहे. Thank you. मस्त टेस्टी घेतात. मस्त आहे. ब्राऊनचे. मी नेमकं हे नाही घेतलं वाटतं. आहे शेवयाची खीर आहे, गुलाबजाम आहे, राऊंड गोल छोटेसे गुलाबजाम आहे, खीर आहे आणि ते शिरा आहे. तर मी इथे गुलाबजाम घेणार आहे. आणि थोडासा शिरा ट्राय कर. मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. गुलाबजाम मस्त. ते मागवलेला आहे व्हाईट पास्ता, तर ट्राय करून बघते कसा आहे. Gulabjam,
gulab jamun आणि आईस्क्रीम खायचं.
gulabjam with ice cream, wow nice combination.
हा
अजून काय काय घेतं डेझर्ट्स मध्ये? केक, शिरा. बर्थडे बॉयची मजा आहे बाबा आज. <laughs> So good. मुगाचा शिरा आहे. मुगाचा शिरा खूप टेस्टी आहे, मस्त आहे. माऊ बघ कशी आईस्क्रीम खाते. <laughs> फक्त आईस्क्रीमच खाल्लं, बाकी काही खाल्लं नाही तिने. तर आता आमचं पॅकअप झालेलं आहे, फुल पोट भरलेला आहे आणि आता जागा नाही. <laughs> खूप मजा आली. तर लास्टचं जे आहे आम्ही पान आईस्क्रीम खाणार आहे आणि मग नंतर बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे आमचं, बर्थडे बॉयचं. सो मी तुम्हाला सांगते, पान आईस्क्रीम खरंच खूप छान आहे. तुम्ही इथे जर आलेत ना, नक्की तुम्ही ही आईस्क्रीम नक्की खा. पान मसाला आईस्क्रीम आहे, कशी आहे टेस्ट सांगा.
पान सुंदर आहे, छान आहे, एक्सिलंट.
मस्त आहे ना? पान खाण्याचं फ्लेवर आहे. हो हो. सो तुम्ही इकडे बघू शकता वेटिंगसाठी किती गर्दी आहे बार्बिक्यूला. तर आम्ही नवरा माझा नवसाचा मूवी बघितलेला आहे. तो कसं वाटलं तुम्हाला?
छान, सुंदर होता.
छान होता ना?
फुल टाइमपास, एंटरटेन.
फुल टाइमपास होता, एंटरटेनमेंट होता, खूप सुंदर होता मूवी. आणि आता आमचं जेवण पण झालेलं आहे, खूप पोट भरलेलं आहे, पेट भरके हमने बहुत खाना खाया.
माझी मुलगी कुठे गेली?
कुठे गायब झाली? तिला गाडी दिसली ना, ती गाडीमध्ये जाऊन बसलेली आहे तिथे.
मुलगी शोधतोय.
आणि खरंच खूप छान आला, मस्त. बर्थडे कसा झाला आज तुमचा?
हा, छान झाला.
छान झाला? चेहरा बघा, चेहरा बघा कसं झाला, खरं सांगा कसं झाला? मज्जा मज्जा आली ना?
तर असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि आमच्या व्हिडिओला प्रेम देत राहा आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर, आणि कमेंट करा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.